नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठी खुश खबर देत आहे. तर चला जाणून घ्या खुश खबर. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि 50% महागाई भत्ता मिळणार या तारखेला. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण जाणून घेऊया. बातमीचे टायटल आहे सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि महागाई भत्ता 50% मिळणार या तारखेला. तर जाणून घेऊया संबंधित बातमी. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपल्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारी, निम सरकारी पेन्शनधारक, राजपत्रित अधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याविषयीची आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी. त्या बातमीचे आपण आता स्पष्टीकरण करूया. चला तर पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासाठी महत्त्वाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. म्हणून आपल्या चॅनलवर आलेल्या अनेक कॉमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारला गेला की सर, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता कधी प्राप्त होईल, त्याचबरोबर महागाई भत्ता 50% कधी मिळेल. या संदर्भातील असणाऱ्या कॉमेंट बॉक्स मधील सूचनानुसार नुकतेच आता अपडेट प्राप्त झाल्यामुळे त्वरित अपडेट नुसार हा व्हिडिओ व्हायरल करत आहेत. म्हणून या संदर्भातील या बातमीच्या संदर्भाने महत्त्वपूर्ण 100% खरी बातमी देणारा हा सर्वात महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. 50% महागाई भत्त्याच्या संदर्भात आणि सातव्या वेतन आयोगाच्या थकीत पाचव्या हप्त्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बातमी याबाबतचे अपडेट समोर आले आहे. काय आहे नेमकी बातमी आणि त्या बातमीचा फायदा कोणत्या कर्मचारी व कोणत्या अधिकारी वर्गाला कसा होणार आहे याबाबत सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. सध्याची आताच्या घडीचे सर्वात मोठे हे अपडेट आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 13 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयातील परिपत्रकानुसार राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2024 पासून 4% महागाई भत्ता वाढीमध्ये लागू केल्याने दिनांक 1 जानेवारी 2024 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी व निम सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून 4% महागाई भत्ता वाढ संदर्भातील शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच दिनांक 25 जून ते 30 जून या दरम्यान निर्गमित होण्याची दाट शक्यता मीडिया रिपोर्टनुसार समोर आली आहे. त्यानुसार दिनांक 4 जून 2024 पर्यंत लोकसभेची आचारसंहिता असल्याने सदरचा महागाई भत्ता संदर्भात शासन निर्णय रखडला गेलेला आहे आणि तो लवकरच निर्गमित होणार आहे. परंतु आचारसंहिता उठल्यानंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 50% महागाई भत्ता वाढ लागू करण्याच्या संदर्भात अधिकृत शासन निर्णय 100% सरकार निर्गमित करणार आहेत आणि तो 25 जून ते 30 जूनच्या दरम्यान शासन निर्णय निर्गमित होणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता जून पेड इन जुलै वेतन देयकासोबत 4% वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येईल. त्याचबरोबर फरकही सुद्धा देण्यात येईल. त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगाचा पाचव्या हप्त्याचा संदर्भात देखील शासन निर्णय निर्गमित होणार आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर आदेश निर्गमित होणार आहेत आणि नियमानुसार सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जूनच्या किंवा जुलै महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहेत. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. ज्या कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगातील पेन्शन धारकांचा दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता थकीत आहे, ते थकीत हप्ते संबंधित कर्मचाऱ्यांना देण्यात येईल. या बाबतीतही देखील जे हप्ते थकीत आहे, हे हप्ते जे थकीत आहेत ते सर्व थकीत हप्ते जून व जुलैच्या वेतनासोबत देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण बातमी आपणासाठी अपडेट स्पष्ट केले आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स Active Education YouTube चॅनलवर. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.